कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार रात्रीपासूनच रायगड जिल्ह्यासह महाड पोलादपूर तालुक्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली असून नाले, नदी ओसंडून वाहू लागले आहेत. शेतीमध्ये देखील चांगल्या प्रकारे पाणी साचले आहे. भाताची रोपे देखील चांगली तयार होऊ लागल्याचे चित्र पाहायला मिळत असून शेतकरी सुखावला आहे.
मागील काही दिवसांपासून दडी मारलेल्या पावसाने रायगड जिल्ह्यामध्ये पुन्हा हजेरी लावली असून रायगड जिल्ह्यामध्ये काल सायंकाळपासून पावसाने हजेरी लावल्यामुळे पावसाच्या सरी बरसू लागल्या आहेत. त्यामुळे शेतकरी वर्ग देखील सुखावला असून मागील काही दिवस पावसाने पूर्णपणे विश्रांती घेतली होती. मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच यावर्षी पावसाने हजेरी लावायला सुरुवात केली होती. मात्र मागील काही दिवस पाऊस पूर्णपणे थांबला असल्यामुळे शेतकरी वर्ग चिंतेत आला होता. मात्र आता शेतकरी वर्गाने पेरणी देखील केलेली असून चांगल्या प्रकारे रोपं देखील आता उगवलेली पाहायला मिळत आहेत. पावसाची रिपरिप देखील सुरू असल्यामुळे शेतकरी वर्ग आता सुखावलेला आपल्याला पाहायला मिळत असून पावसाची रिपरिप ही सुरूच आहे. देवेंद्र दरेकर, रायगड.